हॅलो.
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 हा साहेब बोला की.
कोण बोलतो?
हा साहेब, आपलं ते महेश डोंगरे पाटलांना फोन केला होता तुम्ही.
पाटील लावतो का तुम्ही? निजामी पाटील.
हॅलो, अहो ते मीटिंगमध्ये आहेत, बोला ना, काय काम होतं का?
हां, नाही, त्याचा ॲड्रेस पाहिजे आम्हाला.
हा,
त्याचा ॲड्रेस पाहिजे.
ॲड्रेस बोला की, काय काम होतं का सर?
नाही नाही, काम होतं, ॲड्रेस पाहिजे त्याच्यावाला.
बोला की सर, का हो?
नाही, कुठलं गाव त्याचं?
हा,
त्याचं गाव कुठलं?
सोलापूरचे आहेत ते.
सोलापूरचे. पण ॲड्रेस पत्ता असेल ना?
आहे ना सर, का हो?
मला पाठवा ना ॲड्रेस त्याच्या घराचा.
का हो सर, बोला की. आपण कुठून बोलता सर?
ते नंतर मी पुण्यातून बोलतो.
पुण्यातून कुठून सर?
पुण्यातून, भोसरीतून.
भोसरी.
माझा ॲड्रेस पाठवतो मी.
हा सर, पाठवा ना, काय काम असलं सांगा, बोलतो त्यांना मी.
नाही, काम काहीच नाही मला, त्याला उचलायचं आहे मला.
उचला ते?
हो.
का हो सर, काय झालं काय?
सर गिर नका बोलू मित्रा.
हा
सर नाही, मी सर नाही आहे.
हा, बोला की, बोला की.
त्याचा ॲड्रेस पाठव मला.
नाही बोला,
त्याला सांगू ना, त्याला सांगू.
सांगा ना सर काय.
बरं बरं, मी काय म्हणतो, आता फोनवर चुत्या आणसाल, कधीच सापडणार नाही का?
हा, अहो ते सापडा दररोज सापडा की, त्यांचं काय तेव्हा?
हा, बस संपला विषय. मग मग दाखवू आम्ही
मग बोला ना, सापडा उचलून नाही तर काय भाषा असली, अशी भाषा काय तुम्ही वापरता?
आम्ही आम्ही बोलणारे माणसं नाही आहे,
हा,
आम्ही करून दाखवणार आहे.
करून दाखवणार आहात का?
हां, ठीक आहे,
हा, काय काय नेमकं काय करून दाखवणार आहे सर?
दाखवू ना मग,
काय नेमकं सर हे सर?
दाखवू नंतर जेव्हा दाखवायचं तेव्हा. आता ते तो काय बोलला
तर ह्या धमकी मला हे करणार, असली भाषा करू नका तुम्ही. काय नाही नाही, अहो हा,
धनंजय मुंडे साहेबाबद्दल काय बोलला तो? काय बोलला धनंजय मुंडे साहेबाबद्दल?
हो, धनंजय मुंडे मराठा समाजावर बोलतात तेव्हा इतक्या दिवस.
तुम्हाला संतोष देशमुख नाव ऐकलं का कधी?
हा हा, ऐकलं ना.
हां, ठीक आहे. मग
काय तुम्ही महेश डोंगरे पाटलांचा मर्डर करणार आहे का तुम्ही?
ते करणार, हा करणार मी.
करणार आहे का? संतोष अण्णा देशमुख सारखा तुम्हाला धनंजय मुंडे सांगितले का?
काय माहिती का, ऐक ना ऐक ना ऐक ना,
साहेबांनी सांगितलं का तुम्हाला? नाही ना, तुम्हाला साहेबांनी सांगितले का? का ओळखीत आहो
तो तुझ्या आईचा नवरा आहे, तू ओळख, तुम्ही नाही ओळखत ना
कोण? आम्ही
तू कोण आहे तो? तू
नाही ना, तुम्ही म्हणा ना महेश डोंगरेचा मर्डर करणार आहे,
मी काय म्हणतो,
मारायला.
मी काय म्हणतो, तुम्ही एक काम कर सगळ्यासोबत बोल,
हा नाही ना, तुम्ही काय म्हणा संतोष अण्णा माझ्या बाई चिल्लर विषय आहे, आता महेश डोंगरेला पण तसं करणार आहे, उचलून नेऊन मारणार आहे.
तू फक्त बोलू शकतो,
हा, कोण?
तू तू किंवा तुझा मित्र, ऐक ना, पण आम्ही काही करू शकतो.
हा, तुम्ही काय करू शकता? काय हे तरी नेमकं काय करू शकता तुम्ही?
हा, मग त्याचा मी बोलत नाही फोनवर हा विषय.
हो, म्हणजे तुमच्या एवढ्या धमक्या. अहो महाराष्ट्रात आम्ही राहतोय का बिहारमध्ये राहतोय आम्ही?
नाही, आम्ही ओडिसात राहतो.
हा चालतंय, तुम्ही काय मर्डर करणार ना महेश डोंगरे पाटलांचा, संतोष देशमुखासारखा तुम्ही कबूल केले तोंडाने.
बर, मग अजून काय करतो आता?
हा नाही ना, तुम्ही काय करणार सांगा आणखीन? सारा
ठीक आहे बाबा, तू एक काम कर ना, तू पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊन टाक सगळं सुद्धा.
हा.